तर आता आपण दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करूया.
गुरुचरित्राचे बीज आहे दुसरा अध्याय. गुरुचरित्राचे बीज आहे दुसरा अध्याय. गुरु भक्ती दृढ होण्या करूया हो नित्य पाठ. गुरु भक्ती दृढ होण्या करूया हो नित्य पाठ. भवसागर हा तरण्या स्वामी भक्त भक्ती करती, स्वामी राखती भक्तांसी कष्ट सारे नष्ट होते. नामकरणी विनवीतसे, नामकरणी विनवीतसे, भक्त असुनी का कष्टी. गुरु भक्ती दृढ होण्या करूया हो नित्य पाठ. गुरु भक्ती दृढ होण्या करूया हो नित्य पाठ. सिद्ध योगी सांगती थोर गुरु भक्तीचे हे बीज. दृढ भाव नसता मनी पूजा मूर्तीची ती कैसी, कष्ट नष्ट कैसे होती, कष्ट नष्ट कैसे होती. ठेवा भाव दृढ चित्ती. गुरु भक्ती दृढ होण्या करूया हो नित्य पाठ. गुरु भक्ती दृढ होण्या करूया हो नित्य पाठ. देवरक्षिणा भक्तासी गुरु रक्षिती भक्तासी. दृढ भाव ठेवून मनी पूजा करा गुरुचरणांची. नामधारकासी सिद्ध, नामधारकासी सिद्ध कथा सांगती सृष्टीची. गुरु भक्ती दृढ होण्या करूया हो नित्य पाठ. गुरु भक्ती दृढ होण्या करूया हो नित्य पाठ. ब्रह्मदेव कथिली येथे गुरु भक्तीची महती. गुरु कोपे भक्तावरी ईश्वर न रक्षी त्यासी. देव कोपे भक्तावरी, देव कोपे भक्तावरी गुरु रक्षितो भक्तासी. गुरु भक्ती दृढ होण्या करूया हो नित्य पाठ. गुरु भक्ती दृढ होण्या करूया हो नित्य पाठ. शिष्य दीपक आख्यान कथा ऐकू पुढती थोर. गुरु तत्व ठेवून ध्यानी पूजा करू गुरुचरणांची. अखंडानंद दर्शन द्या हो, अखंडानंद दर्शन द्या हो भक्त मकरंदासही. गुरु भक्ती दृढ होण्या करूया हो नित्य पाठ. गुरु भक्ती दृढ होण्या करूया हो नित्य पाठ.
ज्या वेळेला नामधारकांना दर्शन होतं आणि दर्शन झाल्यानंतर नामधारक उठतात, उभे राहतात आणि उभं राहिल्यानंतर मग ते काही प्रश्न विचारतात. प्रश्न विचारताना स्वाभाविक काही ते असं विचारतात की नेमकं काय की जे या अध्यायामध्ये, या अध्यायाचे दोन भाग पडतात सामान्य, की एका भागामध्ये काय सांगितलंय, हा अध्याय साधारणपणे 272 ओव्यांचा आहे, की या अध्यायाच्या एका भागाचा ज्या वेळेला आपण सुरुवातीला विचार करणार तर त्या भागामध्ये त्यांनी नेमकं गुरु म्हणजे काय, गुरु शब्दाची व्याप्ती काय आणि गुरूंमधलं असलेलं सामर्थ्य आणि हे सामर्थ्य जे आहे सगळं ते या सगळ्या गोष्टीचं वर्णन केलेलं आहे. आणि हे कधीपासून केलेलं आहे तर तिथं सृष्टीच्या निर्मितीपासूनचा सगळा विचार केलेला आहे की सृष्टीची निर्मिती झाली, सृष्टीच्या निर्मितीपासून काय काय गोष्टी होत गेल्या. आणि मग तिथं नेमकं म्हणजे आपल्याला एक गोष्ट ही लक्षात ठेवावी लागते की ज्याला आपण म्हणतो की अनादिकालापासनं जे चालत आलेले ते सृष्टीच्या निर्मितीपासूनच आहेत, तेव्हापासून आहेत किंवा त्याच्या आधीही असू शकतात, त्याच्या आधीही असू शकतात भगवान दत्तात्रय. तर इथं सगळी ती कथा आहे सृष्टीच्या निर्मितीची. आणि ही सगळी कथा झाल्यानंतर की ब्रह्मदेव तिथं स्वतः सांगतायत की गुरूंमध्ये सामर्थ्य किती आहे, तर त्यांच्यामध्ये सामर्थ्य असं आहे की ज्या वेळेला एखाद्या भक्तावर देव कोपतो, एखाद्या भक्तावर देव कोपतात, तर त्या देवाला शांत करण्याची ताकद त्या गुरुमाऊलीमध्ये आहे. पण ज्या वेळेला गुरुमाऊली क्रोधायमान होतात त्यावेळेला कुठलेही देव जरी आले तरी ते काहीही करू शकत नाही, ते त्यांना शांत करू शकत नाही. तेवढं सामर्थ्य देवामध्ये नाही, तेवढं सामर्थ्य हे या गुरूंमध्ये. मी अगदी ढोबळ ढोबळ मनाने सांगतो, कारण मी एक गोष्ट तुम्हाला आधी सांगतो, कारण पुणे कसं आहे की पुणे विद्येचं माहेरघर आहे. पुण्यामध्ये ज्ञानी लोक खूप आहेत, ज्ञानी लोकांची संख्या पुण्यामध्ये खूप आहेत, साहित्यिक खूप आहेत सगळे. पण मी अतिशय विनम्रपणे सांगतो की इथं बसणं आणि बोलणं कुठल्या विषयावर हा खरं तर माझा प्रांतच नाही, हा माझा प्रांतच नाही, माझा प्रांत नाही एक, माझं तेवढं वाचन नाही, माझं तेवढं शिक्षण नाही किंवा काहीच नाही. फक्त जे काही आहे ते गुरुसेवेतनं जे काही मिळतं तेवढं मी बोलतो. आणि हे बोलताना स्वाभाविक मी सरळ सरळ भाषेत बोलतो, मला फार अलंकारिक किंवा असं हे येत नाही. तर इथं सद्गुरूंचा महिमा सांगताना ब्रह्मदेवांनी काय सांगितलं की देव सुद्धा तिथं काहीच करू शकत नाही, पण ते सामर्थ्य कुणामध्ये, तर ते सामर्थ्य सद्गुरूंमध्ये. तर सद्गुरूंना जाण्याची दृष्टी जी आपल्याला पाहिजे ती खरीही पाहिजे. की आपल्याला यातनं काय लक्षात घ्यायचंय, तर सद्गुरू किंवा गुरु, जर या गुरूंमध्ये जर एवढं सामर्थ्य आहे तर एवढा सामर्थ्यवान मनुष्य आपल्याला आपल्या आयुष्यात ज्या वेळेला लाभणार आहे एवढा सामर्थ्यवान असलेला मनुष्य आपल्याला आपल्या आयुष्यात लाभणार आहे तर आपल्याला किती बारकाईने विचार करून आपण गुरु कुणाला करायचं हे ठरवलं पाहिजे. अहो मला सांगा की आपण बाजारात जर गेलो तर 10 रुपयाची कोथिंबीर घेताना आपण ती कोथिंबीरीची जोडी 10 वेळेला फिरवून बघतो हातात, आणि मग आपण एवढी फिरवल्यानंतरही आपण तिथं घासाघीस करतो आणि मग आपण ती कोथिंबीरीची जोडी घेणारी माणसं, पण आपण काहीतरी कुठली तरी एखादी जाहिरात बघतो किंवा काहीतरी बघतो किंवा काहीतरी बघतो आणि आपण कुठलाही विचार न करता आपण फार काही तिथं वेळ न घालवता आपण पटकीने आपण एखाद्याला आपला गुरु करून घेतो. ही क्रिया इतकी सहज सगळी सोपी आहे का? की मला सांगा ना की मी काय म्हणतो की गुरुभक्तीचं ज्ञान होण्याकरता तुम्ही ज्ञानेश्वरी वाचा, त्याच्यामध्ये सुद्धा आहे की गुरु कसा असावा, शिष्य कसा असावा. तुम्ही इकडे दासबोधामध्ये या, इकडेही आहे, पण त्या ग्रंथामध्ये असलेली माहिती त्या तुलनेत त्रोटक आहे. पण गुरुचरित्र हा ग्रंथ असा आहे की जो मुळात याच गोष्टीवर आधारित, गुरुच तिथं तरी शिष्य या गोष्टी घेतलेल्यात विचार, इथं गुरूंकडे बघण्याची दृष्टी, गुरूंची सेवा, या सगळ्या गोष्टी. मग असं असताना आपण काही काही गोष्टी करताना आपल्या हातनं अक्षम्य चूक होती. ही कशामुळे होती? तर त्याचं कारण असं की आपल्याला ज्ञान नसतं, आपल्याला ज्ञान नसतं. म्हणून इथं पहिलं काय की ज्ञानकांड घातलेलं की ज्ञान पाहिजे की आपल्याला गुरु करायचंय तर गुरु म्हणजे काय, की गुरु कोणाला म्हणायचं, हे गुरु म्हणजे नेमकं काय असतं? ही अक्षरं तर दोनच आहेत, मग ही दोन अक्षर आहेत पण या दोन अक्षरामध्ये सामर्थ्य किती आहे? की गुरु काय, गुरु कोण, हु is गुरु, की आपल्याला कळलं पाहिजे की कोण आहे, काय आहे, कसं आहे. पण आपण फक्त एकच, ह्याने गुरु केलं म्हणून मला करायचे, त्यांनी केलं म्हणून मी करायचे. पण हे गुरु असं नाही की आपण आज बदललं, उद्या बदललं, परवा बदललं, तेरवा बदललं, असं नाही आहे. आपल्याला ही समज आली पाहिजे, आपल्याला हे समजलं पाहिजे, नेमकं आपण लक्षात घेतलं पाहिजे की नेमकं गुरु म्हणजे काय. तर गुरु म्हणजे गुरूंमध्ये एवढी अफाट ताकद आहे की जी ताकद अगदी सरळ सरळ ढोबळ भाषेत की जी ताकद गुरूंमध्ये आहे ती ताकद परमेश्वरामध्ये नाही. असे जी आहे व्यक्ती, त्या व्यक्तींना गुरु म्हणायचं, सरळ ढोबळ म्हणायचं, बाकी काहीच अवघडात जायचं कारण नाही, काय नाही काय नाही. तर अशांना गुरु म्हणायचं आणि त्यांना गुरु करायचं. आणि गुरु म्हणून, शिष्य म्हणून त्यांनी आपला स्वीकार केला, तो दिवस आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा मोलाचा दिवस, की त्यांनी आपल्याला स्वीकारलं शिष्य म्हणून, त्यांनी आपल्याला स्वीकारलं, आता ते आपल्या आयुष्याला आकार देतील. मग ते आकार देत असताना आपल्याला जे काही प्रयत्न करायचे ते प्रयत्न निसंशयपणे आपल्याला करावेच लागतात आणि ह्याचा आपल्याला विसर पडतो.
कारण ॲलोपॅथी आपल्याला वाटतं गोळी घेतली की संपलं, ताप बरा झाला, कान फुंकले की सगळं मिळालं, आपल्याला असं वाटतं आता झालं आपल्याला काय, गुरु केलं की संपलं. असं नाही होत. तर आपल्याला त्याच्याकरता काहीतरी करावं लागतं. मग गुरु करणं म्हणजे काय, तर स्वाभाविकपणे आपल्याला एखादी मंत्राची दीक्षा मिळते, मंत्राची दीक्षा मिळते, मग तो मंत्र आपण करतो. पण मला सांगा की या असे किती जण आहेत की ज्यांना गुरुमंत्राची दीक्षा मिळाली, गुरुमंत्र मिळाला, असे भरपूर जण आहेत. पण त्या गुरुमंत्राचं अनुष्ठान केलं असे किती जण आहेत की जसं आपण गायत्रीचं पुरस्चरण करतो किंवा बाकीच्या गोष्टी, तर गुरुमंत्राचा पुरस्चरण केलेले किती जण आहेत मला सांगा. गुरुमंत्र मिळालेल्यांची संख्या असंख्य आहे, पण आपण ते करत नाहीत. अहो हे काय, हे जे आहे ना, हे या मंत्र रूपाने हा मंत्र आपल्याला देतात म्हणजे काय असतं, <clears throat> तर या मंत्र रूपाने त्यांचा वास हा आपल्या शरीरामध्ये होतो, प्रवेश होतो. मग प्रवेश झाल्यानंतर आपण त्याचं पुरस्चरण जर केलं तर मग मात्र ते आपल्या हृदय मंदिरात राहू शकतं. आणि मग हे नेमकं असं का होत नाही? तर सुरुवातीला नव्याची हौस असते, काही दिवस जप होतो, नंतर कधी कधी होतो, नंतर मग होतच नाही. कालांतराने दिलेला जपही विसरून जातो. पण कुठेही वेळ आली तर पटकीने म्हणतो नाही हे माझे गुरु आहेत. फक्त म्हणल्याने होतं का? मला सांगा ना की गुरुसेवेमध्ये, गुरुभक्तीमध्ये या बारीक सारीक गोष्टी आपल्याला कळतात कुठून, सांगते कोण? की या गोष्टीचं आकलन आपल्याला पाहिजे, या गोष्टीचं ज्ञान पाहिजे. हे काहीही न देता आपण फक्त एवढंच करतो की आपल्या वंश परंपरागत ही गुरु परंपरा, त्या मुलाला कळो की न कळो, घरी आपले महाराज आले की आणायचं, त्या मुलाला पायावर घालायचं, कान फुंकून घ्यायचा, संप. आई वडिलांनी धन्यता मानायची. पण या धन्यता मानण्याचा विषयच नाही. अहो प्रत्यक्ष तुम्हालाच कळलं नाही की गुरु म्हणजे काय, तुम्हाला कळलं नाही, तुम्ही फक्त अनुग्रह घेतला. अनुग्रह घेतला म्हणजे सगळ्या गोष्टी कळतात असं होऊ शकत नाही. की आपल्या गुरुमाऊलीबद्दल आपल्या मनामध्ये काय भाव असला पाहिजे, की त्यांच्याबद्दल आपल्या मनात भाव काय असला पाहिजे, हा सगळ्या गोष्टीचा सांगोपांग विचार या दुसऱ्या अध्यायामध्ये इथं सांगितलेला आहे. आणि हे सगळं सांगत असताना की स्वतः ब्रह्मदेवांनी या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की गुरूंचा अधिकार काय, की या शब्दामध्ये काय ताकद आहे, या शब्दामध्ये ताकद काय, तर सगळ्या पापाचा ऱ्हास करण्याची ताकद आहे. की जी पाप आहेत त्या पापांचा ऱ्हास होऊ शकतो, तो कशाने होतो, तर गुरुनामाने होतो. की गुरुनामामध्ये एवढं सामर्थ्य आहे की गुरूंचं नाम घेतल्याने जे आहेत पाप ती सुद्धा लयाला जातात, संपुष्टात जातात.
या पद्धतीने की गुरूंकडे बघायचे. म्हणूनच ह्यांनी सुरुवातीला म्हणताना काय म्हणलं की गुरुचरित्राचे बीज आहे दुसरा अध्याय, की गुरुचरित्राचं बीज, ज्याला बीज आपण म्हणू, की खरे हे की गुरुचरित्र, की गुरूंचं चरित्र कळण्याच्या आधी गुरु काय हे कळलं पाहिजे, म्हणून हे बीज, म्हणून हा अध्याय बीज आहे. आणि हा अध्याय एकदा नाही दोनदा नाही, तर सातत्याने याचं मनन चिंतन पाहिजे. कारण काय होतं की आपल्याला गुरु सहजी प्राप्त होतात म्हणून आपल्याला गुरूंची महती लक्षात येत नाही. अहो आपल्यापैकी कोण झाला नामधारक की गुरूंच्या दर्शनाच्या ओढीने इतकं सगळं सोडून गेला आणि मग त्याला गुरूंचं दर्शन झालं? कोण आहे नामधारक आपल्यातला? आपल्याला सहजी मिळतं म्हणून आपल्या त्या वस्तूचं मोल कळत नाही, म्हणून आपण त्याला मातीमोल केल्यासारखं करतो. की गुरु आज्ञेचं पालन काय, की गुरु आज्ञेचं पालन करण्याकरता आपल्याला काय दिव्यातनं जावं लागतं, कशा दिव्यातनं जावं लागतं. अहो या बाबतीत अतिशय सुंदर रीतीने गुरुगीतेमध्ये या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की भगवान शंकरांनी सांगितलेली ही गुरुगीता कुणाला, तर माता पार्वतीला. पार्वती मातेने विचारलं म्हणून भगवान शंकरांनी ही पूर्ण गुरुगीता सांगितली. आणि ही गुरुगीता ज्या वेळेला आपण मनस्वी कधी ऐकू किंवा विचार करू, याचा योग महाराज गरुडेश्वरला आणणार आहे स्वामी महाराज. ही जी गुरुगीता आहे, मी खरंच सांगतो की आयुष्यामध्ये माणसाला कसं आहे की आपण हे करू का ते करू, ते करू का हे करू, हे करू का ते करू, आपण 10 गोष्टी 10 करत राहतो, धावधाव करत राहतो. आणि हे पहा, धडपड तर माणसाला करणं भागच आहे, धडपड केल्याशिवाय इलाज नाही. बाकी आपलं आपण सगळं रोजचं तर केलंच पाहिजे, पण हे सगळं रोजचं करताना जर आपल्याला अनुग्रह आहे, जर आपल्याला गुरुमंत्र आहे, तर तुम्ही नियमाने न चुकता त्यांनी दिलेल्या मार्गावरनं जर चालले ना तुम्ही, तर तुम्हाला आता 10 ठिकाणी वचवच करायचीच गरज नाही. तुम्हाला सगळं एकाच जागेवर कचाकच बुवा दिल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला वचवच करायची गरजच नाही. फक्त त्यांनी दिलेल्या मार्गावरनं बरोबर तंतोतंत चालणं एवढं आपल्याला झालं पाहिजे. आणि बरं, ही माऊली उदार आहे, माऊली उदार आहे. ती काय म्हणते, ठीक आहे तुला 9 माळी होत नाहीत ना, ठीक आहे 3 कर, 5 कर, 1 कर, काही नाही तर 10 कर, 10 वेळेला जप कर, पण कर. पण आम्ही निगरगट्ट नालायक आम्ही इतके निघतो की आम्हाला 10 वेळेला जप करणं सुद्धा होत नाही. मग 10 वेळेलाही जप करणं होत नाही तर ती कस काय धावून येईल? ती माझ्या हाकेला धावून कस काय येईल? ते काय सालाचा नोकर आहे की दरवर्षी मी गुरुपौर्णिमेला गेलो, 50,000 लाख रुपये समोर पाया पुढे ठेवले, पाया पडलो म्हणजे झालं, म्हणून ती धावून येईल माझ्याकरता?
मी काय सालगडी म्हणून तसं ठेवलंय त्यांना? तसं होतच नाही. तिथं तुम्ही काय करताय हे त्याला मोलच नाही. तिथं तुम्हाला भाव ओतावा लागतो सगळा. तिथं धन ओतून ती आपलंच होणारी देवता नाही. तिथं तुम्ही जर भाव ओतला सगळा तर निःसंशयपणे सगळ्या गोष्टी तिथं आल्याशिवाय राहतात. आणि मी खरं सांगू का की या बाबतीत माझे जे सद्गुरू आहेत, माझे जे गुरुमाऊली आहेत, त्यांचा एवढा दृढ विश्वास या गुरुचरित्रावर होता की ते मला म्हणायचे की या गुरुचरित्रामध्ये एवढं अफाट सामर्थ्य आहे की बस फक्त मनस्वी जर आपण ठरवलं, मानून विचार करून जर आपण वाचलं आणि जर आपण सांगितलं की एक तासाकरता कळत नाही पण या देशाचं पंतप्रधानपद मला मिळायला पाहिजे, असं जर मी ठरवलं आणि जर मी त्या पद्धतीने जर हा ग्रंथ वाचला तर निःसंशयपणे मी पंतप्रधान झाल्याशिवाय राहणार नाही. याची मला ते खात्री देत होते की एवढं सामर्थ्य या ग्रंथामध्ये, एवढी अफाट ताकद या ग्रंथामध्ये. मग या ग्रंथामधलं ताकद, सामर्थ्य ह्याची खात्री देणं, ही खात्री देणं कशाच्या आधारावर? याच्यामध्ये दुवा काय? ते याच्यामध्ये दुवा जो आहे प्रत्यक्ष तो गुरु. म्हणजे त्यांचे जे काही गुरु आहेत त्यांच्या गुरूंच्या भरोशावर ते मला हवाला देतात की नाही अशा पद्धतीने निःसंशयपणे होऊ शकतं, निःसंशयपणे. म्हणजे मला सांगा की गुरूंवर आपला भाव किती दृढ पाहिजे, सगळ्या गोष्टी किती आपण याच्याने वागलं पाहिजे. तर या पद्धतीने इथं की गुरु या शब्दाबद्दलची व्याप्ती इथं सांगताना मग त्यांना असं सांगतात की बाबा ब्रह्मदेवाने काय झालं, पुढं कसं झालं, ही सृष्टीची निर्मिती कशी झाली, या सगळ्या कथा याच्यामध्ये आलेल्या. की ज्या वेळेला गुरुचरित्राचा आपण विचार करतो ना, तर गुरुचरित्र या ग्रंथामध्ये ही एक वैशिष्ट्य आहे की याच्यामध्ये काही व्रताच्या कथा आहेत की ज्याच्यामध्ये जसं प्रदोष व्रत आहे, शनी प्रदोष आहे, नंतर अनंत व्रताची कथा आहे, त्याच्यानंतर सोमवारच्या व्रताची कथा आहे. अशा वेगवेगळ्या कथा याच्यामध्ये याची खूप सुंदर रीतीने गुंफण गोवलेली आहे की नेमकं या व्रताने काय होतं, या हे व्रत केल्याने काय होतं, अशा पद्धतीची गुंफण आपल्याला या ग्रंथामध्ये पाहायला मिळते. बरं, या ग्रंथामध्ये ही गुंफण पाहायला मिळताना पुढं अजूनही लक्षात येतं की ज्या वेळेला आपण ज्ञानकांड वाचतो, ज्ञानकांडावर आपण चर्चा करत असताना याच ज्ञानकांडामध्ये काही चमत्कारिक घटना सुद्धा आहेत की चमत्कारिक घटना आहेत याच्यामध्ये की जसं मृतपुत्र सजीव होणं, ती घटना याच्यामध्ये. मग आपल्याला असं वाटतं की बाबा हे ज्ञानकांड आहे, मग हे ज्ञानकांडामध्ये अशी घटना कसं काय आली, किंवा याच्यामध्ये अशी घटना येते की जी घटना अशी की जो मूर्ख असतो, एक भक्त मूर्ख असतो, त्याला ज्ञान नसतं, त्याला मग त्याच्या डोक्यावर हात ठेवल्यावर त्याला विद्या मिळते. एका भक्ताला असं होतं की त्याचं दारिद्र्य पूर्ण हरण करण्याकरता त्याच्या दारातलं झाडच कापतात. मग आपल्याला असं वाटतं की या ज्या वेगवेगळ्या कथा आहेत ह्याच्यातनं ज्ञान काय मिळणार आहे?
या तर चमत्काराच्या गोष्टी आहेत, पण या चमत्काराच्या गोष्टी जरी असल्या तरी त्यातनं ज्ञान नेमकं काय घ्यायचं आपल्याला, तर ते सुद्धा विचार करायला लावणार आहे. या सहजी याच्यामध्ये याची गुंफण केलेली नाही की ज्ञानकांडामध्ये या सगळ्या गोष्टी आवर्जून याच्यामध्ये जो समावेश केलेला आहे सगळ्या गोष्टींचा, तो आपल्याला फार बारकाईने बघण्यासारखा आहे. कारण ज्ञानकांड जर समजलं, ज्ञानकांड जर बऱ्यापैकी आपल्याला लक्षात आलं तर बऱ्यापैकी गुरुचरित्र आपल्याला समजतं. आणि ज्ञानकांडाकरताच आपल्याला जास्तीत जास्त वेळ हा द्यावा लागतो. आणि ज्ञानकांडामध्ये पाहत असताना की ज्यावेळेला हा दुसरा अध्याय, या दुसऱ्या अध्यायाचा असलेलं अनन्यसाधारण असं महत्व हे आधी आपण अधोरेखित केलं पाहिजे की हा अध्याय किती महत्वाचा आहे. कारण हा बीज अध्याय की गुरुभक्तीचं बीज इथं मनामध्ये रुजवायचंय. पहिल्या अध्यायामध्ये काय आपल्याला, तर त्यांना आव्हान करायचं. ते आलेत समोर, ते आलेत, पण आता आल्यानंतर नेमकं पुढं काय करायचंय हे लक्षात येण्याकरता ज्ञान आपल्याला समजणं, ज्ञान होणं हे खूप आवश्यक गोष्ट आहे. तर या गुरुचरित्रामध्ये ज्या वेळेला गुरु या शब्दाबद्दल सगळी माहिती तिथं सांगितली आणि मग त्यांनी असं सांगितलं की बाबा रे, आता हा भाग तुला सांगितला, आता भाग जो येईल महत्वाचा तो भाग असा आहे की तो म्हणजे गुरुसेवेचा. आणि गुरुसेवेची महती सांगण्याकरता मला तुला एक कथा सांगावी लागेल आणि ती कथा ऐकल्यानंतर तुझ्या लक्षात येईल की सद्गुरूंची सेवा कशा पद्धतीने करावी, कशा रीतीने करावी, की सद्गुरूंची सेवा करत असताना आपण कशा पद्धतीने त्याला तत्पर असलं पाहिजे, सावध असलं पाहिजे, तरच सद्गुरूंची सेवा ही यथायोग्य रीतीने होऊ शकते. अशा पद्धतीचं वर्णन या पुढच्या भागात आहे. पण पुढचा भाग विस्तार भयाकरता आपल्याला आज आपण घेत नाहीत, कारण पुढच्या भागावर बोलायचं म्हणलं तर कमीत कमी 45 मिनिटं ते 1 तासही कमी पडतो. तर आपण आज इथंच थांबू.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.